कर्माचा सिद्धांत भाग आठवा. तुमचं कर्म तुमच्यासोबत जन्मतं आणि मृत्यूनंतरही तेच पुढे जातं. संपत्ती, शरीर, नातेसंबंध क्षणिक आहेत, पण कर्म हे शाश्वत आहे. तुमच्या कर्मावरच तुमचा पुढचा प्रवास ठरतो. म्हणून देवासाठी नव्हे, तर स्वतःच्या आत्म्याच्या शुद्धतेसाठी चांगलं कर्म करत राहा. कधीही कर्म करताना माझं काय होईल असा विचार करू नका. विश्व नेहमी तुमच्या चांगल्या कर्माची आठवण ठेवतं. कधी संकटात हात मदतीसाठी पुढे येतो, तेव्हा त्यामागे तुमचं जुनं चांगलं कर्म असतं. वाईट करणाऱ्याला मिळतं ते क्षणिक सुख, पण चांगलं करणाऱ्याला मिळतं दीर्घकाळ टिकणारं समाधान. कर्म हे आरशासारखं असतं. तुमचं खरं स्वरूप त्यात उमटतं. ज्याचं कर्म शुद्ध त्याची छबी तेजस्वी, ज्याचं कर्म कलुषित त्याचं मन काळोखात. कितीही पूजा केली, जप केला, कर्म वाईट असेल तर ते सर्व व्यर्थ ठरतं. म्हणून आधी वाणी, कृती आणि विचार या त्रिकुटाचं शुद्धीकरण करा. कधी कधी वाटतं चांगलं केलं पण अपमानच झाला, तेव्हा आठवा, कर्माचं फळ नेहमी लोकांच्या टाळ्यांमध्ये नसतं, ते देवाच्या आशीर्वादात असतं. वाईट करणाऱ्यांचं कौतुक आज होतं, पण त्यांच्या पाठीमागे संचित संकटं उभी असतात. तुम्ही तुमचं कर्म स्वच्छ ठेवा, बाकी विश्व बघेल. कर्म हे शब्दांसारखं असतं, एकदा उच्चारलं की परत घेता येत नाही. तुमचं प्रत्येक कर्म भविष्यात काय घडणार याचं बीज असतं. चांगल्या कर्मांची फळं उशिरा मिळतात, पण त्यांची गोडी कायम राहते. वाईट कर्म झपाट्यानं फळ देतं, पण ते कायम दुःख मागे ठेवतं. कर्म म्हणजे फक्त कृती नाही, तर भावनाही असतात त्यामागे. एखाद्याला दिलेलं अन्न जर प्रेमाशिवाय असेल तर तेही निष्फळ ठरतं. कर्मात श्रद्धा, सेवा, नम्रता असेल तर ते दिव्य बनतं. म्हणून कर्म करताना हात चालवा, पण मनही त्यात असू द्या. जग तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवेल, पण देव तुमच्या कर्मांवर. तुम्ही कितीही बोललात, जर कर्म योग्य नसेल तर त्याला वजन राहत नाही. माणूस किती मोठा हे त्याच्या बोलण्यावरून नव्हे, तर तो इतरांसाठी काय करतो यावरून ठरतं. म्हणून बोलण्यात सौम्यता आणि कर्मात सात्विकता ठेवा. कधी एखाद्याचं वाईट पाहून आनंद होतो तर समजा कर्मात दोष निर्माण झाला आहे. कारण दुसऱ्याच्या दुःखात जे हसतात तेच आयुष्य त्यांच्या वाट्यालाही येतं. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हा, दुसऱ्याच्या दुःखात साथ द्या, कारण हेच चांगल्या कर्माचं बीज आहे जे नंतर तुमच्या आयुष्यात फुलतं. तुमचं कर्म किती शक्तिशाली आहे हे तुम्ही संकटात असताना कळतं. जर संकटाने तुम्हाला कोसळवलं नाही तर समजा की मागे चांगल्या कर्मांचं बळ आहे. जर आज मदतीचा हात कुठून तरी वाढला तर समजा ते तुमचंच पूर्वीचं पुण्य परत आलं. म्हणून आजची एक कृती उद्याचं कवच ठरू शकते. चांगलं करत राहा, न थकता, न थांबता. धन्यवाद.